आपल्या परिसरातील राजकीय क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत स्टार वन न्यूज वर्तमान विमुक्त समाज दाखल्यापासून वंचित दिनांक एकोणतीस सात दोन हजार चोवीस रोजी सांगली जिल्हा तालुका खानापूर विटे शहरात भटक्या विमुक्त जाती जमातीच्या समाजाच्या वतीने धडक मोर्चा परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करून तहसील कार्यालयापर्यंत नारेबाजी करत हक्काचे दाखले मिळवण्यासाठी आता भटका समाज झाला जागा त्यांचे म्हणणे आहे की आम्ही सतत इकडून तिकडे भटकून आपला उदरनिर्वाह करतो म्हणूनच आम्हाला भटके जाती जमातीचे संबोधले जाते त्याच अनुषंगाने आमची जन्माचीच नोंद नाही तर जातीच्या दाखल्यासाठी पन्नास वर्षांचा पुरावा कुठून आणणार परंतु आम्ही हयात असल्याबाबतचे जे काही आमच्याकडे पुरावे आहेत त्याच्यावरून आम्हाला जातीचा दाखला देण्यात यावा याबाबतचे निवेदन विटा तहसील कार्यालयातील तहसीलदारांना देण्यात आले स्टार वन न्यूज वर्तमान रेणके आयोग गिदा ते आयोग जस्टिस रोहिणी आयोग असे अनेक आयोग भटक्यामुक्त समाजासाठी आले आणि गेले पण भटक्यामुक्त समाजाचा कोणत्याही प्रकारचा विकास झालेला नाहीये भारत देशाला स्वातंत्र्य मिळून देण्यामध्ये भटक्यामुक्त समाजाचं सगळ्यात मोठं योगदान आहे पण त्याच समाजाला लोकशाहीच्या पहिल्या पायरीवर यायचा पण मोका भेटत नाही का कारण की आमच्याकडे जातीचा दाखला नाही जातीचा दाखला नसण्यामागचं कारण की आमच्या भटक्यामुक्त समाजाचा जन्म कधी नदी नाल्या किनारी कधी फुटपाटवर पालावर झोपडीवर झाला आमच्या जन्माचे पुरावे नाहीत तर दाखला कुठून येणार आणि जन्म दाखला नाही तर जातीचा दाखला आरक्षण योजना नोकरी आमच्या लोकांना भेटत नाही म्हणून आम्ही लँडलेस आहे होमलेस आहे राहायला घर नाही मरायला समशाभूमी नाही जगायचं तर कसं जगायचं हा देशाच्या लय मोठा प्रश्न आहे म्हणून आम्ही एक जुलैला अमरण उपोषणाला बसलो होतो शासनाने आणि सरकारने आमची मागणी पूर्ण केलेली आहे त्यामुळे आम्ही आम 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 महाराष्ट्रातील छत्तीस जिल्हे तीनशे छप्पन्न तालुक्यांमध्ये सगळ्या तहसीलदार प्रांतांना आमच्या या जातीच्या दाखल्यांच्या या ज्या फायली आहेत आम्ही प्रत्येक तहसीलदारला समेट करत आहेत तुम्हाला माहितीच असेल की या विटा तालुक्याची विटा शहराची लोकसंख्या पासष्ट पण त्याच्यामध्ये चाळीस हजार लोकसंख्या भटक्यामुक्त समाजाची आणि पंचवीस हजार वोटर फक्त विटा शहरामध्ये भटक्यामुक्त समाजाचे पंचवीस हजार वोट आहेत फक्त त्याचा राजकारणासाठी फक्त इस्तेमाल केला जातो आमच्याकडे जातीचे दाखलेच नाही जनप्रतिनिधी आमच्याकडे लक्ष देतच नाही आमदार खासदार आमच्या लोकांकडे लक्ष देतच नाही कितीतरी खासदार आले आणि गेले आमचे प्रश्न तसेचे तसेच राहिले आम्ही अनेक खासदारांना भेटलो आमच्या समस्या सांगितल्या पण अजून खासदार लोक आणि आमदार लोक आमच्या या समाजाकडे लक्ष देत नाहीये म्हणून आम्हाला जातीचा दाखला भेटला पाहिजे त्यासाठी प्रशासनाचा आम्ही शंभर टक्के पंच्याण्णव टक्के काम आम्ही केले या पाहिले आम्ही वाड्या वस्त्यांवर जाऊन आठशे लोकांच्या जातीच्या दाखल्याच्या पाहिले आम्ही आता रेडी केलेल्या आहेत आणि वड्रा समाजाचे म्हणजे अशा आमच्या अठराशे फायदे आम्ही तहसीलदारांकडे देतोय त्यामुळे आम्हाला तहसीलदारांनी लवकरात लवकर पंधरा ऑगस्टच्या जातीचा दाखला गृह चौकशी आणि गृह भेट करून वाड्या वस्त्यांची लिस्ट निवेदनामध्ये दिलेली आहे त्या सगळ्या वस्त्यांवर जाऊन आम्हाला जातीचा दाखला आणि जात पडताळणी करून द्यावी पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या अगोदर आम्हाला जर जातीचा दाखला नाही भेटला तर हे पूर्ण आमचा पटकामुक्त समाज याच्यापेक्षा मोठ्या मोठ्या संख्येने हजोराच्या संख्येने इथे भट्ट्यामुक्त समाज येईल आणि खरडा भाकर आंदोलन करेल आणि खरडा भाकर आंदोलन जर झालं तर त्यांना तेव्हा साडेचार करोड भट्ट्यामुक्त समाज महाराष्ट्रात आहे तो रस्त्यावर येईल म्हणून आम्ही आदरणीय मुख्यमंत्री हे आमचे मायबाप आहेत तुम्ही राज्याचे मुखी आहात मुख्य असल्या नाकारणाने तुम्हाला आमची विनंती आहे की तुम्ही आम्हाला जातीचे दाखला आणि जात पडताना लवकरात लवकर द्यावं तुम्ही आदेश तर काढला पण आदेशाची शंभर टक्के अंमलबजावणी होत नाहीये आतापर्यंत एक लाख फायली सांगली जिल्ह्यामध्ये दिल्या महाराष्ट्रात साडेचार लाख फायली सगळीकडे पण अजून आम्हाला जातीचे दाखले भेटत नाही त्यामुळे आम्हाला जातीचे दाखले तात्काळ तुम्ही काय असेल ते आम्हाला नाही माहिती पण तुम्ही आम्हाला तात्काळ जातीचे दाखले द्याव तुम्ही अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक शेअर सबस्क्राईब करा